पाणी साचलेल्या खड्ड्यात पडून दोन मुलांचा मृत्यू. गणेशनगर तांड्यातील घटना, परिसरात शोककळा. मुरुम, तारीख 3. येथील परिसरातील गणेशनगर तांड्यातील दोन मुलांचा पाणी साचलेल्या खड्ड्यात पडून दुर्दैवी मृत्यू झाले. सूरज अर्जुन पवार वय 12, अमित बाळू राठोड वय 11 हे दोघे राहणार गणेशनगर तांडा. तांडा शेजारील केदार महामुनी यांच्या प्लॉटिंग ठिकाणी असलेल्या खड्ड्यात पावसाचे पाणी साचलेल्या खड्ड्यातील पाण्यात पडून दोन्ही मुलांचे मृत्यू झाले असल्याची घटना दिनांक 3 वार मंगळवार रोजी घडली आहे. घटनास्थळी मुरुम पोलिसांनी स्पॉट पंचनामा करून दोन्ही मुलांचे शव पंचनामासाठी मुरुम ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले असून दिनांक 4 रोजी पंचनामा होणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली. अर्जुन गणपत पवार यांच्या फिर्यादीवरून मुरुम पोलिसात रात्री उशिरा अकस्मात मृत्यूची नोंद घेण्यात आली. या घटनेमुळे दोन्ही मुलांचे परिवारावर व परिसरात शोककळा पसरली आहे.
नमस्कार, माझं नाव राठोड भिकनजी रामचंद्र. मी नाईकनगरचा रहिवासी आहे. माझ्या गावाशेजारी एक दुःखद घटना घडलेली आहे. ती म्हणजे अर्जुन गणपत पवार यांचा मुलगा सूरज आणि बाळूचा मुलगा अमित या दोघांचं आपल्या याच्यामध्ये पाण्यामध्ये बुडून मृत्यू पावलेला आहेत त्यांनी दोघं पण. आणि त्यांच्या गावाच्या शेजारी असलेले जे प्लॉटधारक आहे, त्यांचं नाव महामुनी आडनाव आहे, केदार विलास महामुनी. त्यांच्या शेतामध्ये एक खड्डा आहे. त्या खड्ड्याच्या पाण्यामध्ये ते खेळत खेळत जात असताना त्याने पाय घसरून पडलं की नेमकं काय झालं तेवढं काय माहिती नाही, पण ते पडल्याच्या अवस्थेमध्ये आई वडील गेल्याच्या नंतर तिथं गेल्याच्या नंतर त्यांचे शर्टवरती तरंगत असलेले दिसले त्यांना. त्याच्यामुळं त्यांनी त्या पाण्याच्या खड्ड्यामध्ये उतरून पाहणी केली असता त्या दोघांचे दोघं मिळाले तिथं आणि लगेच त्यांनी तात्काळ याला आपल्या रुग्णालयाला, आपल्या शासकीय रुग्णालयाला मुरुममध्ये त्यांनी त्या दोघांना पण आणलं उपचार करण्यासाठी. आणि उपचार दरम्यान डॉक्टरनी सांगितले की दोघांचं मृत्यू झालं आहे असं सांगितलं.
कोणता तांडा येते तुमच्या शेजारचा?
गणेश नगर.
गणेश नगर.